हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, हा व्लॉग आहे, आजचा दिवस आहे तर सोमवार. सोमवारचा हा व्हिडिओ मी स्टार्ट केलेला होता. गावाकडे येऊन झाले दोन दिवस, पण मध्य रविवारी मग आमच्या जत्रा होती आणि जत्रेचा व्हिडिओ काय मी तुम्हाला शेअर नाही केला. नको म्हटलं कुठं असं मटणाचा वगैरे व्हिडिओ शेअर करायला. त्याचबरोबर आपल्या गावातली चार लोकं असतात, भावकीतले असतात, शेजारी पाजारी असतात, पै पाहुणे असतात, त्यामुळे मी तुम्हाला तो व्हिडिओ शेअर केला नाही. त्याचबरोबर सगळी माणसं असतात, कुठं व्हिडिओ शूट वगैरे करायचा, त्यामुळे म्हटलं राहू दे. आणि घरचा कार्यक्रम खूप कामाची दगदग, खूप काम असतं ताईंनो, तर त्यामुळे तो व्लॉग मी म्हणजे रविवारचा व्हिडिओ जो होता व्लॉग तो ड्रॉपच केला. डायरेक्टली हा सोमवारी मी कंटिन्यू करते. घरातलं आपले जेवणं वगैरे सगळं झालं, रोजचं रुटीन जे काय आहे ते आवरलं आणि त्यानंतर निवांत झाडाखाली बसून भांडे मी घासत आहे ताईंनो. गावाकडची हालत पूर्ण बेकार आहे उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये इकडे पाणी नाही आहे, पिण्याचं पाणीसुद्धा म्हणजे दोन दिवसातून आमचं बोर चालू करतो आम्ही आणि तर ते कुठं थोडंसं पिण्याचं म्हणजे भागतं. आणि जे काय जनावरं वगैरे आहेत, आपलं धुणं भांड्यासाठी जे पाणी आहे ते टँकरचं पाणी येतं, टँकरचं टँकरने पाणी पुरवठा होतो इकडे या गावामध्ये. तर उन्हाळ्यामध्ये बघू शकता झाडं वगैरे खूप सगळी जा दारातले जे काय दा झाडं आहेत ना ते पूर्णपणे जळालेले आहेत. कढीपत्ता, आंबाचे झाडं आहेत, लिंबाचे, सगळे अशी झाडं जी काय आहेत ना सगळी जळालेली आहेत. नारळाची झाडं आहेत, बरेच सारी झाडं होती. आंब्याला तर खूप सारे आंबे लागलेले होते, पण त्या आंब्याच्या झाडाखाली बघा आमच्या आईने काय केलेलं आहे म्हणजे सासूबाईंनी तिथे भांडे वगैरे घासतात, म्हणजे भांडे घासलेलं पाणी तरी किमान त्या झाडाला जावं आणि त्या झाड जळू नये म्हणून त्या झाडाखाली आम्ही भांडे घासतो. आणि त्या कडेने काय केलेलं आहे, अशी साडी सावली म्हणजे केलेली आहे, साडी गुंडाळलेली आहे. आणि त्या सावलीने काय होतं म्हणजे उन्हाचा जास्त तडका त्या झाडावर बसू नये, पाणी पटकन असं सुकू नये म्हणून सावली वगैरे केलेली आहे. जनावरांसाठी विकत वैरण आणलेली आहे, ती वाळली वैरण तुम्ही वर पुढे समोर पाहताय ती. आणि आजूबाजूला तर पूर्ण असं ओसाड पडलेला आहे, पूर्ण कडक उन्हाळा म्हणतात ना तो आहे. आणि खूप गरमी पण आहे इकडे आमच्या गावाला. घाटाच्या वरचा परिसर म्हटलं की भाग म्हटलं की असंच असतं ताईंनो. दुष्काळ खूप असा पडला ना की पिण्याच्या पाण्याची पण म्हणजे सोय हो नसते, इतकं असं दुष्काळ पडतो. तर आमच्या बोरला पाणी आहे, त्याच्यामुळे पिण्याचं पाणी तरी आमचं म्हणजे भागतं, आमचं रोजचं घरातलं आमचं सगळं भागतं. पण असं जास्त आता आम्ही फॅमिली आलो आहे ना तर मग पाणी कमी पडतं. तर आता इकडे आमची सोमवारीच म्हणजे संध्याकाळी चार वाजता आमची निघण्याची तयारी आहे. तर आता कुठं निघतोय तर माहेरी. मी माझ्या माहेरी निघते, ताई त्यांच्या मामाच्या घरी निघतात. त्यांचं मामाचं घर आणि माझं माहेर हे एकाच गावात आहे, शिवाय ते जवळजवळ देखील घरं आहेत.
तर ज्या काही ह्या शिवरुद्रला सांभाळणार त्या आजी आहेत ना, म्हणजे त्यांचं माहेर, तर त्या त्या आजींना घेऊन त्या त्यांच्या माहेरी निघणार आहेत. म्हणजे ताई पण त्यांच्या मामाच्या घरी. तर म्हणजे आमच्या दोघींचा मुक्काम एकाच गावात असणार आहे. तर आता म्हणजे आमचं जे काही फिरणं आहे ना ते एक सलगच एक सोबतच होत आहे. तर मला वाटतं शुक्रवारी संध्याकाळी का शनिवारी आम्ही आलो गावा म्हणजे आमच्या गावाकडे. तर त्यानंतर आमचा म्हणजे घरचा घरगुती कार्यक्रम झाला की सोमवारी आम्ही निघालेलो होतो. तर त्या त्यांच्या मामाच्या घरी, मी माझ्या माहेरी. तर असं म्हणजे ते आता मोठी गाडी आहे त्याच्यामध्ये मग मुलांना वगैरे पाठवलं आणि आम्ही दोघं आमच्या टू व्हीलरवर निघालेलो होतो. तर ताईंनो गावाकडचे व्लॉग असंच असतं ताईंनो. ख म्हणजे काय होतं, आम्ही येतोच दोन ते तीन दिवस, त्यामध्ये काय शेअर करणार तुम्हाला, जे काय आहे ते रोजचं आपलं रोजचं रुटीन चालू असतं, भाजी भाकरी. आणि जे म्हणजे काहीतरी कारणास्तव आम्ही येत असतो इकडं गा गावाला. जसं की आता म्हटलं आमच्या गावाला आमची जत्रा होती, घरगुती कार्यक्रम होता, त्यासाठी आम्ही आलेलो होतो. मग तो कार्यक्रम केला की त्यानंतर मग आमच्या जे काय माहेरची माणसं असतील, मामा मामी आजी आजोबा आई वडील भाऊ, म्हणजे सगळ्यांना मग भेटायचं. एक ते दोन दिवसामध्ये सगळं हे आवरायचं आणि लगेच रिटर्नचा प्रवास असतो ताईंनो. अशी आमची उन्हाळ्याची सुट्टी असते एक ते दोन दिवसाची किंवा जास्तीत जास्त चार ते पाच दिवसांची. तर आमच्या आईंनी बघितलं का सासूबाईंनी की सगळ्यांना मुलांना पैसे दिलेले आहेत हातामध्ये खाऊसाठी, दहा रुपये असेना वीस रुपये असेना, पण ते खाऊसाठी मुलांना देत असतात. तर चला इकडे आमच्या जाऊबाईंच्या आई पण उभा आहेत. आम्ही निघालेलो आहोत सगळेजण. आता हे टायमिंग होतं संध्याकाळी, सोमवारी संध्याकाळी पाचचं. आम्ही रिटर्न मग इकडे परत माहेरी गेल्यानंतर सासरी येणार नव्हतो, पण प परत आलेलो आहोत सासरी. त्याचं कारण पण ताईनं तुम्हाला मी पुढे सांगेनच. आणि गावाला आल्यानंतर काय होतं, आपण आपलं शूटिंग म्हणजे आपण व्हिडिओ आपले व्हिडिओ काढतो ना, इतर दुसऱ्यांचे व्हिडिओ काढायचं म्हटलं की ते मलासुद्धा कसं तरी वाटतं, म्हणजे नको वाटतं व्हिडिओ दुसऱ्यांचे व्हिडिओ काढायला. त्यामुळे ताईंनो मी तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ जास्त असे शेअर केलेले नाही आहेत. तर आता निघतोय म्हटल्यानंतर हळदी कुंकू पाया वगैरे पडणं हे सगळं झालं ताईंनो. आणि म्हणजे आम्ही डायरेक्टली माहेरी एक मुक्काम करून दुसऱ्या दिवशी डायरेक्टली पुण्याला येणार होतो. पण एक दिवस आमचा पुढे ढकललेला होता, सांगेन ताईंनो पुढे. इकडे आमचा माहेरचा प्रवास चालू झालेला आहे, त्याची गाडी पुढे आमची गाडी पाठीमागे, असं आम्ही सगळ्यांचा प्रवास चालू झालेला होता. त्यानंतर माहेरी पोचल्यानंतर बघा माहेरीसुद्धा पोचायला पोचायला म्हणजे आम्हाला दोन तास गेले. म्हणजे साधारण तासा दीड तासाचं अंतर आहे, पण मध्ये आधी खाऊ वगैरे घेण्यासाठी थांबलो होतो. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आरामशीर व्यवस्थित पोहोचलो. मग संध्याकाळी पण इकडे घरी जेवण झालं होतं, म्हणजे आमरस चपाती वगैरे. सोमवार होता त्याच्यामुळे रस चपातीचाच बेत होता माहेरी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सगळं सकाळचंसुद्धा घरातलं आवरलं दुपारपर्यंत आणि म्हणजे दोन वाजेपर्यंत, दोन वाजता मग पुन्हा आम्ही मंगळवारी की सासरी परत निघालेलो होतो. इकडे आता ही एक भावाची मुलगी आणि माझ्या भावाचा एक मुलगा इथे उभा आहे. तर इकडे बघा आई पाठीमागे बसलेली आहे. आम्ही आता निघालेलो आहोत इकडून. सोमवारी संध्याकाळी आम्ही आलो आणि मंगळवारी दुपारी दोन वाजता, एक ते दोन वाजता परत आमचा सासरी रिटर्नचा प्रवास चालू झालेला होता. इकडे वहिनीने चहा ठेवलेला होता, त्यामुळे जरा वेळ म्हटलं बसले आणि माहेरचं शोड थोडंसं शूट तुम्हाला दाखवावं. माहेरचे व्लॉग, सासरचे व्लॉग सगळं माझ्या आपल्या चॅनलवरती आहेत. मी सगळे व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेले आहेत. माझ्या वहिनीचं रुटीन हे सगळं असं आपल्या चॅनलवरती सगळं डिटेलमध्ये आहे ताईनो. जर तुम्ही माझं चॅनल सर्च केला, सगळ्या चॅनलवरती गावाकडचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. कसं होतं, एक दोन दिवस राहिलं ना ते मग ते व्यवस्थित असं शेअर करता येतं. हे कसं होतं, गडबडीत येणं जाणं असलं की मग धड बोलताही येत नाही आणि धड ते व्हिडिओ शूट पण करता येत नाही. आपण येतो एक दोन दिवस आणि ते व्हिडिओ शूट कुठं काढत बसा, मग त्यामुळे मग इकडे व्हिडिओ शूट मी वगैरे जास्त काही केलेलं नाही आहे. आणि आज मला वड वडिलांनाच तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. माझ्या वडिलांचेच व्हिडिओ आजच्या म्हणजे ह्या माहेरी आल्यानंतर नाही आहेत. तर आधीच्या ब्लॉगमध्ये, आधीच्या व्हिडिओमध्ये माझे वडील आहेत ताईनू. आणि हां, मंगळवारीसुद्धा आमच्या ताई आहेत ना, त्या इकडे माझ्या आईच्या घरीसुद्धा चहा पिण्यासाठी आलेल्या होत्या. एक शिवरुद्र वगैरे चहा वगैरे पिऊन परत पुन्हा गेलेले होते. तर इकडे म्हणजे आमचं जाणं येणं जे होतं ते एक सोबतच होतं. इकडे चहा वगैरे ठेवला. सकाळी शिवरुद्र आल्या होत्या त्यावेळेस ना नारळ फोडला होता, नारळाचं पाणी वगैरे पिण्यासाठी सकाळचं सगळ्यांना. आणि ते नारळ आई खाते बघा, इकडे नारळसुद्धा आहे. हा जो नारळ आहे तो आई म्हणत होती की तू घेऊन जा आणि म्हणजे तिकडे तुला भाजी कर, काही कर. इथं आईचा फ्रीज बिघडलेला आहे, तर म्हटले ते काय राहणार नाही आहे, तर तू घेऊन जा. तर ते नारळ आई पॅक करते आणि इकडे मी आईचं देवघर जे आहे ते दाखवलं. इकडे बघा आईनं किचन ओट्यावर गॅस शेगडीवर नाही ठेवलेला चहा, पण इकडे बघा जी काही लाईटवर शेगडी आहे ना तिथे चहा ठेवला. निघतानाचा हा आमचा चहा होता. तर मंगळवारी ताईनं मतदान होतं, त्यामुळे मग आम्ही मतदानाला गावाकडे परत पुन्हा सासरी येत होतो. इकडे बघा भाऊ आलेला आहे, भावाची एंट्री झालेली आहे. हा भाऊ आहे ताईनो माझा. तर मध्ये गा पुण्याला पण आला होता, असाच तो संध्याकाळी आला आणि सकाळी उठून लगेच गेला. त्यावेळेस तुम्हाला मला दाखवायचं म्हणजे शेअर नाही केलेलं, दाखवलं नव्हतं. तर बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आलेल्या की ताई भावाला का नाही दाखवलं. तर हा बघा ताईनो, हा माझा भाऊ आहे आणि हा त्याचा मुलगा आहे. तर तो समीक्षा आणि सात्विकला मोठ्या गाडी म्हणजे माझ्या जाऊबाईकडे तो सोडून आलेला आहे. तर आम्ही परत पुन्हा जसं म्हटलं आम्ही माहेरी आलो होतो, पुन्हा आम्ही सासरी निघतोय. तर तिकडे तो सोडून आला आणि त्या आम्ही दोघंसुद्धा निघतोय. तर आम्ही त्या म्हणजे ते त्यांचीही फा फॅमिली ताईंची आणि आमचीही फॅमिली एकसोबत आम्ही निघत आहोत. आता हा जो भावाचा मुलगा होता तो रडत होता, तर त्याला तो एक राऊंड मारायला गेलेला आहे. इकडे वहिनीने चहा आणून दिलेला आहे माझ्यासाठी आणि यांच्यासाठी.
तर ताईंनो, मी व्हिडिओ शूट करते इथलं माहेरचं. तर इकडे आलेले आहे माहेरी आणि आता निघते सुद्धा. रात्री आले होते आणि आता जस्ट निघतोय आम्ही परत पुन्हा सासरी. माहेरच्या सगळ्यांच्या गाठी भेटी झालं, जेवणं झाली आणि आता निघतोय. मुलं गेलेत पुढं. जसं म्हटलं मी गाडीत सगळीकडे आम्ही सगळेजण सगळीकडे एकत्रच फिरतोय, जसं की आमच्या ताई वगैरे. तर ते मुलं गेले गाडीत, आता आम्ही पाठीमागून निघतोय सासरी.
निघालीच होती ती.
आणि हो, भावाची मुलगी पण येते माझ्यासोबत
त्यांचं भाऊ खाल्ली की गेली.
गेली होय.
आपल्याला आपल्या घरी पुण्यामध्ये. तर चला मग पुण्याला सुद्धा निघतो आता. इथून पुढं मग झाले ब्लॉग इकडचं गावाकडचे संपले, काही शेअर नाही जास्तीचं केलं, पण संपलं.
चल दे.
दोन तीन दिवसाची सुट्टी होती गावाकडची. सासरी एक दिवस, माहेरी एक दिवस, रिटर्नचा प्रवास चालू झालेला आहे. तर चला मग आई पण आली चहा पिऊन.
पोरं त्यांची बाबा जागापणा करते
बाहेर जात नाही ती, कुठं जाते ती?
न ती काय तुमच्या पूर्वी नाही.
भाऊ आहे, वहिनी आहे, आप्पा वडील आहेत, हे आलेत. ह्यांचा आमच्या दोघांचा मुक्काम होता.
बाहेर जायलाच नाही.
चहा घेतात, निघताना चहा चालू आहे, आल्यानंतरचा नाही, हा निघतानाचा चहा आहे. तर चला मग
आहे.
आले ना तुमचा गेला परत.
आल्यानंतरचा चहा खूप उशिरा मला वाटतंय, आम्ही संध्याकाळी दिवस मावळताना पोहोचलो होतो. तर चला मग तुम्ही मला चहा इकडे बघ चहा, त्याने माझ्याच कपात सगळं ओतलं. नेनाला द्या. ही दुसऱ्या भावाची मुलगी आहे अक्षरा.
कप धुवून दे की. पाणी आणा येतो.
अरे चहा सांडाल स्वराज.
कप धुवून घ्या.
मग त्या आजी आजीला सांगायला लागली.
हा.
आजीला कशाला सांगायचंय,
आजी ग मग
मम्मीला फक्त सांगायचं. आणि कपडे छान घातलेत, चला आता माझ्यासोबत.
नाही.
मग काय आजीला सांगायला लागल.
हम्म.
होय, आजीला कशाला सांगायचं,
आजी खवायचं मला
पपेज समजे
आजी खवळते होय, पप्पा नाही खवळत.
आणि पप्पा पप्पा नाही खवळत का?
खवडतं नाही ते पण खवायचं.
आणि मम्मी होय. मग तू कधी येते माझ्याकडं?
काय
पुढच्या वर्षी.
आजी तर मग पप्पा आजी आजीला सांगायचे.
माझ्या आजीला सांगू होय.
हम्म.
ये राहणार का माझ्या घरी?
हम्म.
राहणार होय, रडणार नाहीस ना? नाही <laughs> नाहीतर गेल्या म्हणशील मग मला मम्मी झालं आईचं.
नाही नाही.
बरं, मग पुढल्या
बरं
उरक
वर्षी तुला नेऊ आपण.
चला चल मग आमच्या संग.
आजी आजीला आजी सांगे आजीला
आजी आजी
आजी कुठे गेली तुझी?
हाय की घरात.
घरात आहे. तुम्ही आला काय मतदान करून?
हम्म.
होय बरं चला. ताईंना आम्हाला पण मतदान करायचं म्हणून आम्ही निघालो. आज मतदान आहे गावाकडचं, सातारा जिल्ह्यातलं, सोलापूर जिल्ह्यातलं,
माढा माढा
द्याकडे बाजार सर
माढ तालुका, माळशिरस तालुका आणि माण तालुका असं ह्या तालुक्यातलं मतदान आहे आज.
मतदारसंघ सगळं माढा माढा
चला फलटण तालुक्याचं आहे का हो?
माढा मतदारसंघ.
सगळ्या सगळ्या मग सगळं माढा मतदारसंघ.
होय
हा आत्याला आत्याला तेवढं
चला, मतदान असल्यामुळे निघतोय लवकर, आम्ही मतदान करतोय, करायला जाणार आहे आम्ही मतदान गावाकडे आमचं.
दरी आम्ही देतो कप देतो.
त्याला कप बघितल्यामुळे तसा करतोय त्याने, त्याला वाटते कपात मला प्यायला पाहिजे, त्याला बघत होती. तर ताईनो जसं मी म्हटलं मतदान करण्यासाठी पुन्हा आम्ही सासरी येणार होतो, तर इकडे आलो सासरी, मतदान केलं दुपारी चार वाजता. आणि त्यानंतर मग आमच्या इकडं सासरचा प परत पुन्हा ब्लॉग व्हिडिओ शूट चालू झालेला आहे. सासर आणि माहेरचं अंतर काही फारसं नाही आहे, तासा दोन तासाचं आहे, त्यामुळे लगेच पोहोचतं. आणि इकडे बघा आता आलो संध्याकाळी पाच वाजताचं हे टायमिंग असेल. संध्याकाळी पाच वाजता म्हटलं चला आता बाहेरचे जे काही छोटे मोठे काम आहे ते आवरून घ्यावेत. आणि ताई शिवरुद्रासाठीचा खाऊ जो आहे म्हणजे त्यांचा जेवणाचं जे काय आहे ते पाहत होत्या. आणि इकडे मग मी चुलीसाठी जळण वगैरे गोळा करत होते. त्याचबरोबर
म्हणजे जळणसर पण खूप आहे, पण आमच्या सासूबाई काय करतात, थोड्याफार गौऱ्या असतात ना त्यासुद्धा चुलीला ठेवतात. म्हणजे काय होतं, गौऱ्या एकदम अशा घातल्या ना चुलीमध्ये की जाळ पण व्यवस्थित राहतो आणि पाणी पण पटकन तापतं. त्यामुळे मग मी पण मला म्हणजे ते त्यांनी सांगितलेलं की गौऱ्या वगैरे तू वेचून ठेव चुलीपुढे आणि दोन तीन लाकडं वगैरे आणून ठेव सकाळच्या आपल्या आंघोळीच्या पाणी तापवण्यासाठी. तर त्यानंतर इकडे बघा बाहेरचं सगळं मुलं वगैरे खेळतात. ते सात्विक दादा शिवरुद्राला खेळवत होता आणि सासरे आमचे आहेत ते जनावरांना पाणी वगैरे पाजत होते. आता पाणी पाजायला तुम्ही पाहिलं असेल तिकडे खूप लांब असं जनावरं घेऊन गेले होते, कारण की तिकडे टँकर येतो आणि मग तिकडे टँकर जिथे येतो ना तिथे असं मोठे मोठे ड्रम बॅलर ठेवलेले आहेत पाण्याने भरून. मग तिकडे जनावरं घेऊन जायचं, पाणी वगैरे पाजायचं आणि तिकडेच एवढं लांब घेऊन कपडेसुद्धा जायचं आणि तिकडे त्या बॅलरजवळ कपडे धुवून यायचं. असं इकडे आमच्या गावाकडची सुद्धा हालत आहे. घरी फक्त सासू सासरे असले ना मग त्यांचं जनावरांचं, कपड्याचं, धुण्या भांड्याचं, पिण्याचं सगळं भागतं. पण आता आम्ही दोन तीन दिवस आल्यामुळे ना मग त्या जनावरांना कपड्याला वगैरे पाणी कमी पडत होतं. बोर दोन दिवसातून चालू होत होतं, बोरला जास्त काही पाणी नव्हतं. इकडे दिवस मावळतीला गेल्या बघा ताईनो आणि मी चुलीसाठी जे काय जळण होतं, गौऱ्या वगैरे होत्या त्या सगळ्या जमा केल्या. बाहेरचा कैर कचरा जो आहे तो सुद्धा काढून घेतला आणि मुलं खेळतात बघा ताईनो. मस्त वातावरण आहे गावाकडे सुद्धा, खूप छान फ्रेश वातावरण, मोकळे हवा असते. पण दुपारी मात्र खूप उष्णता म्हणजे खूप गरम होतं. पण संध्याकाळच्या वेळेला मुलांना खेळायला भारी वातावरण असतं आणि हे जनावरं वगैरे मुलं छान खेळतात. पण ते त्यांना तेवढंच एक ते दोन दिवस बरं वाटतं, तिसऱ्या दिवशी नको म्हणतात की खूप बोर होतं आहे, गावाला करमत नाही असं होतं. कारण की आजूबाजूला पण घरं तुम्ही पाहताय खूप लांब लांब घरं आहेत, जवळजवळ घरं नाही आहेत. अशी जवळजवळ घरं असली ना मग एकमेकांची मुलं वगैरे एकमेकांच्या अंगणात खेळतात. जसे की आता माहेरी तुम्ही पाहिलं असेल आमची घरं जवळजवळ आहेत, पण सासरी तसं नाही, आमचं एकटंच घर आहे. मग सासरीना मुलांना करमत नाही इकडे आल्यानंतर. तर असो आता इकडे बघा सगळे आता मुलं खेळतात बघा संध्याकाळच्या वेळेला. ही भावाची मुलगी आलेली होती, समीक्षासोबत ती खेळतीये बघा बॅट बॉल. भावाची मुलगी श्रेया आणि समीक्षा या दोघींमध्ये थोडासाच अंतर आहे, म्हणजे वयाने ते एकसारख्याच आहेत. तर त्या दोघींनी काय केलेलं आहे, एकमेकींचे कपडे चेंज केलेले आहे, एकमेकीने एकमेकींचे कपडे घातलेले आहेत. समीक्षाच्या श्रेयाने घातलेत आणि श्रेयाच्या समीक्षाने घातलेले आहेत, असं केलेलं आहे. काय बॉल वगैरे खेळतात ते, शिवरुद्रसुद्धा आहेत आणि ताई स्वयंपाक बनवतात. ते येताना आम्ही आंबे वगैरे घेऊन आलो होतो, तर संध्याकाळचा आमचा आमरस चपातीचा बेत होता. तर इकडे बघा आतमध्ये ताई स्वयंपाक करत होत्या, त्यांच्या चपात्यासुद्धा झालेल्या होत्या येवाना. म्हणजे आताच हे दिवस मावळतानाचं टायमिंग आहे. चपात्या झालेल्या, भाजी झालेली, मुलांचं जेवण वगैरे झालेलं आणि म्हणजे जवळपास सगळा त्यांचा स्वयंपाक रस वगैरे बनव म्हणजे बनवून झालेला. त्या रसासाठी साखर वगैरे काय जे काय आहे ते शोधत होत्या डब्यामध्ये आणि ते मी तुम्हाला थोडंसं शूटिंग आतमधलं दाखवलं होतं किचनमधलं. तर असं ताईनो हा दुसऱ्या दिवशीचा व्ह्यू आहे सकाळचा. वातावरण खूप म्हणजे झाडं बघा, झाडांना पानंसुद्धा ताईनो राहिलेले नाही आहेत उन्हामुळे. खूप सारी परिस्थिती खूप हालत म्हणजे बेकार आहे. दारातली नारळाची झाडंसुद्धा बघू शकता, खूप सगळे असे जळून गेलेली आहेत आणि पाणीच नाही आहे तर माणसांचीसुद्धा खूप म्हणजे माणसांनाच पाणी नाही तर झाडालाच कुठलं येणार.
तर असं ताईनो, असं आहे आमच्या गावाकडची परिस्थिती, गाव गावाकडचं वातावरण. त्यामुळे आम्ही गावाकडे जास्त दिवस जा म्हणजे जास्त दिवस राहत नाही आहे किंवा उन्हाळ्यामध्ये आमचं गावाकडे जाण्याची म्हणजे पाणी वगैरे असेल तर जातो, मग राहतो चार आठ दिवस. पण आत्ताची ही जी काही परिस्थिती आहे ना, हा दुष्काळ आहे ना, या दुष्काळामध्ये एवढं सगळ्यांचं म्हणजे भागणं खूप कठीण आहे, पाणी वगैरे नाही आहे त्यामुळे. तर असं ताईनो, आजच्या व्हिडिओचा करणार आहे इथंच एंड. व्हिडिओ जरा जरी आवडला तरी व्हिडिओला जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.